आकाशवाणी नागपूर नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे केंद्र सरकारचा प्रत्येक निर्णय आणि धोरण विकसित भारताचं ध्येय पूर्ण करण्यासाठी समर्पित असून शेतकरी हा या दृष्टिकोनाचा मुख्य आधार आहे असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल वाशिम इथं एका कार्यक्रमात केलं कृषी आणि पशुसंवर्धन क्षेत्राशी संबंधित जवळपास तेवीस हजार कोटी रुपयांच्या उपक्रमांचा प्रारंभ पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आला त्यावेळी ते बोलत होते दरम्यान काल ठाणे इथं ठाणे आणि मुंबईतल्या बत्तीस हजार आठशे कोटी रुपयांच्या विविध नागरी विकास प्रकल्पाचं उद्घाटन आणि पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते यावेळी करण्यात आली यामध्ये मुंबई मेट्रोच्या आरे ते वांद्रे कुर्ला संकुल या भूमिगत मेट्रो टप्प्याचं उद्घाटन ठाणे मेट्रो रेल्वे प्रकल्पाची पायाभरणी तसंच नवी मुंबई विमानतळ प्रभाव क्षेत्र विकासासाठी नैना प्रकल्पाच्या पायाभरणीचा यात समावेश आहे मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री माजी लाडकी बहिणी योजनेच्या लाभार्थ्यांचा सन्मान आणि राज्यस्तरीय विविध योजनांचा लोकार्पण सोहळा आज छत्रपती संभाजीनगर इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत होणार आहे शहरातल्या खडकेश्वर परिसरातल्या मराठवाडा सांस्कृतिक मंडळ मैदानावर दुपारी दीड वाजता हा कार्यक्रम होणार आहे गाझापट्ट्यातील हमास या अतिरेकी संघटनेनं इस्राईलवर हल्ला केला त्यास आज एक वर्ष पूर्ण होत आहे या हल्ल्यात इस्रायलच्या बाराशे नागरिकांचा मृत्यू झाला होता तेव्हापासून पश्चिम आशियामध्ये युद्धाचा आहे त्यात आतापर्यंत एकेचाळीस हजारांपेक्षा अधिक नागरिकांना जीव गमवावा लागला आहे या युद्धास एक वर्ष पूर्ण झाल्यामुळे एंटोनियो गुटेरेस यांनी हमास संघटनेनं बंधक बनविलेल्या इस्रायली नागरिकांची विनाशर्त सुटका करण्याचं आवाहन केलं आहे संयुक्त अरब अमिराती इथं सुरू असलेल्या महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत आज भारत आणि पाकिस्तानात संघात सामना होणार आहे हा सामना भारतीय वेळेनुसार दुपारी साडेतीन वाजता सुरू होईल काल या स्पर्धेत ऑस्ट्रेलिया श्रीलंका तसंच इंग्लंड बांगलादेश यांच्यात सामने झाले संपूर्ण बंजारा समाजाची काशी समजल्या जाणाऱ्या पोहरादेवी येथील संत सेवालाल ट्रस्टचे पहिले अध्यक्ष तथा पोहरादेवी येथील धर्मपीठाचे महंत संत सेवालाल महाराज यांचे चौथे वंशज नामदेव हजारी महाराज यांचा दिनांक पाच ऑक्टोबर रोजी पहाटे तीन वाजता वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी दीर्घ आजारानं पोहरा देवी येथे दुःखद निधन झालं याबरोबरच हे बातमीपत्र संपलं नमस्कार